पाहुणे हो, जमीन किती आहे तुमच्याकडं?
लय मोठा पाठाळा आहे आपल्याकडं.
काय लावेल मग शेतात?
लावेल काहीच नाही आपण त्यात. लोकांचे ढोरं चरते आणि सरकारनं झाडं लावून ठेवले आपल्या जमिनीत.
ओ, तुमची जमीन थोडी ती फारष्टी ती गायरान सरकारी जमीन आहे ती.
सरकार बी आपलंच आहे ना मग. अबकी बार मोदी सरकार.
अहो, तुमच्या नावावर किती जमीन आहे?
2 एकर.
आधी सांगून देतो, आपली पोरगी शेतात जाणार नाही बर का.
मग जमीन कशाला पाहिजे, इकून खायला?
पोरीला बोलवतो मी. जम्बो, इकडे.
वाव, काही भारी नाव आहे. जम्बो राहुल, जम्बो जम्बो राहुल रा जम्बो.
चुप रे पिसाळेल.
को याच मॉडेल मध्ये दुसरा पीस भेटणार नाही का कलर बदलून?
अरे माकड तोंड्या, इथं सेल लागेल आहे का? रस्ते का माल सस्ते में.
चुप रे तू, चुप रे, नाही तर मी मारून टाकीन तुला.
पाहुणे हो, आपल्याला पोरग वळणबाज पाहिजे.
अहो, माया पोरासारखं वळणबाज पोरग जर तुम्हाला आसपासच्या 10 खेड्यामध्ये सापडलं ना, तर माया पायातली चप्पल काढा आणि तुमच्या तोंडात मारा.
पोरीला काही प्रश्न विचारायचे असेल तर विचारा.
काम काय काय जमते तुला?
मला लाव्या दिव्या लय चांगल्या जमत्या.
घरातले काम जमते का?
नाही.
मग स्वयंपाक कोण करेन?
आता कोण करते तुमचा स्वयंपाक?
मै माय.
मग लग्न झाल्यावर बी करा ना तुमची माय स्वयंपाक. नुसत्या माया दोन पोळ्या टाकणं काय जड आहे तुमच्या मायला?